दगड इचून इचून नुसता कटाळा आलाय बघा. आणि हे आलं का आता आणू झोपीला आली या, बसू देते का काय, नुसतं दमून गेलाय जेवून आलं. हिला झोप आली या, मग खाली बस झोप वाट नाही तर हातरून टाकले तर झोप नाही. कूलर लावला इथं पाणी भरून, तरी झोप वाट नाही तिला. इथं झोपू, इथं झोपू घ्या आपण. आ आणू झोपायचं नाही, एवढं काम करून हे करून आता संडास बाथरूम बांधायचं म्हणजे काय, ती काय तोट्यात आहे काय? बोलतीये कशी, मिस्त्र्याला येऊ देणार नाही, कसं बांधतंय बघूया, काय कसं येतोय बांधाय बघतीचन, बांधाय आला का त्याला सांगतीचन. काय सांगतेस मिस्त्र्याला? होय का? आ आम्हाला बोलते ती पुरेसं नाही मी आता मिस्त्रीला बोलायला लागलीच. झोप झोप आहे झोप. म्हणजे हिचं ऐकून घेतोय म्हणून हिनं जास्तच लावलं या. आणि काय त्याने काय थोड्यात पैसे घालू नको म्हणते, आता सोनं घ्यायचं, सोनं महाग झालं या, ही काय आज नाही उद्या होतोय, दुष्काळ का पडायचा राहतोय का म्हणती. हा म्हणजे दुष्काळ पडायची वाटच बघतीये तू. इतक्या दिवस हालात अपघात काढते लोक, चार लोक काय म्हणते ह्याचं तर काय वाटतं का म्हणते, होतं ती पाडलं नुसता खिळगा रचल्या आणि कोरड्या इटा रचल्या होत्या. इचू काटा बसू दे, लेकरं बाळ आहे ती इकडं तिकडं आसपास खेळते ती. का वाईट आहे ही, बुडीत बिडीत आहे का काय? होय बाबा, त्यांनी त्यांच्या नावात पैसे आलं म्हणून स्वतःलाच काय घेतलं, स्वतःचीच काय आयुष केली तर बोल की. जवा तवा ती कुटुंबाचाच विचार करते ती, कुठं काय कमी आहे, कुठं काय करायला लागल, एवढंच बघते ती. ती सगळ्या कुटुंबासाठी जरी केलं ती आता बाथरूम हे करायचे ती काय तुला नाही त्यात काय वी, तुझी काही सोय होत नाही तिथं वी. अगं कधी बी विचार करताना समजा कुटुंबाचा करायचा असतो, स्वतः पुरता नुसता स्वार्थीपणा तुला लय पडलाय, जवा तवा स्वतःचा स्वार्थ पडलाय. आणि म्हणते मिस्त्री कसा बांधाय तू बघतो, तू मिस्त्रीला बघ की कशी उद्याच येणार आहे मिस्त्री बांधायला, तू कसा मिस्त्री बांधाय येतोय, कसं बाथरूम ही तयार होतंय, तू नुसती बघत बस आता. आणि तू जर पुढे जास्त आगाऊपणा करशील, तू आजची ताकदी ना मोठी माझ्यापेक्षा, पुढे नुसतं तू काय आगाऊपणाच करणार, मिस्त्रीच्या मोहर जर धिंगाणा घालायचा तू प्रयत्न केला तर मग मी हाय तू हाय. तू आणि सुद्धा दावणच की कुठं जाऊन कोपाड्यात बसते, कुठल्या दगड इसते पळून आणि काय करते पळून इसते, म्हणजे तू करत नाही म्हणून काय आम्ही सोडून द्यायचंय काय घरदार? परपंचात सोडून देतो आम्ही. पुन्हा म्हणायला मी करत नाही म्हणून कशी बसले ती बघा, दगड काय उचलते तिने. हे तुला काम केलेलं बी माणसानं बघवत नाही, तुझ्या पोटात दुखतं, नाही केलं तरी बी तुझ्या पोटातच दुखतं या. तू त्यासाठी चांगल्या चांगल्या भारीतल्या औषध गोळ्या खा, म्हणजे तुझ्या पोटात दुखायचं राहील.
तुला कुठल्या बी भाषेत समजावा, कुठं काय बी करा, तुझ्यावर फरक पडत नाही काय. तुला कसा फरक पडल? तुला फक्त कानातलं पाहिजे झालंय आता. म्हणती कंगारन भंगार इटा आणल्या. अगं त्यांनी कसं का असं टिकवून पैसा टिकवून करते ती, आत सिमेंटच्या भेजा आतच जाणार आहे ती इटा. हो ही घर बांधलं, ही खोली बांधली त्यावेळेस तर काय होतं, किती पैसे होत. बिगारी म्हणून गौंड्याच्या हाताखाली काम केलं आम्ही आपण, म्हणजे तू बी केलंस की काय, मी अशी म्हणत नाही की मीच केलं आम्ही केलं आणि तू केलं नाही, तेव्हा ही घर झालं या. नाही नाही आत्या होते ना त्यावेळेस एक शब्द बोलायची तुझी हिंमत होत नव्हती. आत्याच्या माघारी लय शेंड चुरू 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 हाणायला लागली. आणि तुला काय वाटतंय मी कारभार पण करावा आणि समजा इकून टाकावा घरातलं आहे तेवढं. तुला जर तुझ्यासारखं जर कारभार केलं तर तू इकून टाकणारी नाहीस, काय ठेवत नाहीस तू, नुसती हाव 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 दांडगे. अगं हाय हे आता स्टाफ टिपीत चांगलं नेटकं म्हणते ते की फाटकं नेसावा पण नेटकं दिसावा असा असावा. हा किती बी पोत्यानं आणलं तर तुम्हाला काय नाही, आणि मग काय मला आणत नाही ती ना आणत नाही ती करतीच. हा इथं कपाट कसं भरले ते की साड्यानं ह्यानं त्यानं, का तुला काय नाही या. आता कानातलं झालंय थोडस खराब तर कालवा करायला लागलेली करते की आज ना उद्या. तुला काय वाटतं माझं तुटायला लागलं का लगेचच बोलच्या बोलायला पाहिजे. पण आम्हाला किती दिन होतं कानातलं, तसंच होतो आम्ही. रिंगा घातलेल्या कवाच्या होत्या ती कानात तवापासून लग्न झालंय असं बाईचं म्हणून फुलं बी नव्हती आम्हाला, काय नव्हतं. आता दिलं ते सोनारा म्हणून तुझ्या पोटात दुखायला लागलं ना तरी बी माझी फुलं तुटायली आणि माझं वगाळलं कान आणि माझं ही झालं लगेचच. मला काय केलं ह्यांच्या कारकिर्दीत काय आहे मला ह्यांचं. अगर भाग ऐंशी वर्षाची म्हातारी झाल्यासारखी नुसतं शब्द वापरतीयच, नुसतं शब्द ऐंशी वर्षाची म्हातारी झाल्यागत. असं झालं की आता आज उद्यावर झाली, आता हिचं काय खरंच नाही, आता हिच्या शेवटची इच्छा आहे तेवढ्या पूर्ण करा, असं राहिल्यासारखंच अशी बोलायला लागली तू. का असं बोलल्यावर तर माणूस पुन्हा नमतय ना. कसं कसं बोलून माणसाला कसं कसं ब्लॅकमेल करायचं तू तुझ्याकडून शिकावा. आता आज दगड टाकले ते उद्या शंभर टक्के गौंडी येणार आहे आणि उद्या आम्ही बांधणारच आहे. तू काय करायचं ते कर, कर तुला काय करायचं ते, काय सुद्धा हरकत नाही आमची. माणसं गप बसते त्याचा फायदा उचलतीयच किती मांदाळा. घरातल्यासनी बोलती ती बोलती, अजून त्या गौंड्याला म्हणते मिस्त्री बी कसा येतोय बघती म्हणते त्याला. तू काय त्याला बोला, आमच्यात बी आडवं करायची तुला हिंमत आहे आ? नाही ते घरातला बाजार दारात मांडायची तुला सवय लागली पहिल्यापासूनच.
माणूस खपवून घेतोय खपवून घेतोय. मला बी काल म्हणती नवरा काय तर खायचा आणाय गेलाय आणि दिराला सांगतेच खायला आणायला आणि अमुक तमुक. अगं माणूस सहन करतोय त्याचा तर किती फायदा उचलावा. हा सहन करतोय म्हणून माणसाचा किती फायदा उचलतीयच. काय मी बी तीच खातीयच आणि तू बी तीच खातीयच. काल संध्याकाळी जेवाय अकरा वाजल्या तवर म्हणली नाही जेव, सकाळ धरणं जेवली नाही. तुला काय फरक पडतो या ना जेवून काय का होईना इकडं टेन्शन घेऊन मरून का जाईना, तुला काय सुद्धा घेणं देणं नाही माझं. आणि हिच्या दुखण्यात मात्र ताय जेव ग, दवाखान्यात जावं, हिला गोळ्या आणावं, हिला मटण आणावं, हिचं कमी झालंय ती भरून निघतं या. आम्ही कसं म्हणावा ग? आ तुला वैशी माणसाची किंमत नाही, जाणीव नाही, मन नुसतं इट टाकल्याने केलंयस तू. पुन्हा फिरून त्या माणसाचं मन होऊन आपल्यावर असं करून टाकायलीस तू. आज झालं की एक दोन दिवस म्हणलं छर फिरलेले आहे, जाईल उद्या तर नीट होईल, परवा तर नीट होईल, जादाच करायला लागले या. आ काल म्हणली मला फुलं करायची फुलं करायची, ते आज म्हणलं आता हे सामान आणलंय जाईल नटून, काय वाईट नाही चांगलं केलंय म्हणून. तर आज दुसरंच खुसपाट, कशाला आणायचं कशाला करायचं, पुन्हा केलं असतो का, पळून जात होतो का, रानं मोकळीच आहे ती. अगं जरा तरी काय वाटतं का तुला? आ जरा तरी काय वाटतं का तुला बोलायला? पाहू बाय वारू लागतोय. झोप के मग, झोप के, झोपायचं नाही तर उन्हानं उकाड्यानं लेकरं बी झोपणार ते करणार असं काय. मुलकाचा वैताग घेऊन गेला या उन्हात काम करून तिकडं दगड इचून टाकले ती मुलकाची, अजून ह्यांनी टाकते दगड तिथं. म्हणलं आणू रडून सारखीच उन्हात यायला लागली, अजून तिला ताप आला म्हणजे मध्ये दुखण्यातनं बरी झाली, अजून आला म्हणजे अजून कुठं बघावा. निस्तारायचं कुणाला, आपल्यालाच आहे की पैसा घालवायचा आहे की एकीकडून पैसा यायला लागला एकूण जायला त्याला निमित्तच लागतंय. म्हणून पाडदेशी त्यांनी भावा काय मला सुद्धा यातलं माहित, पण चांगलं काम काय तर करणार आहे म्हणली, विश्वास ठेवायचा आपण. आपण प्रोत्साहन दिल्याशिवाय मोरचं काम होतं का? हिला काय नाही प्रोत्साहन कशाला द्यायचं, मध्ये आडपाया टाकायचा, चांगल्या कामात अडथळा आणायचा, जागच्या जागेला थांबतं या काम थांबवायचं एवढाच तिचा एक हेतू असतो. आणि सारं स्वतःला स्वार्थीपणा साधायचा.